मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता, आज पुन्हा एकदा संतोषशेठ तोडकर यांच्या दावणीला आलेला सुंदर आज एक नाही तर दोन गुलालांचा मानकरी या रिटघरच्या मैदानामध्ये झालेले आहेत. समोर आता विशाल दादा, विशाल दादाला विचारूया. विशाल दादा, काय बोलाल? आजचा एक महत्त्वपूर्ण म्हणजे बिंजोरचा एक बॅनर पडला होता, त्या बॅनरवर एक गाडी सुद्धा जमली होती आणि तो सुद्धा गुलाल आणि प्रेक्षकांना इथं पाहायला मिळाला आहे, पण लाईव्हवर नाही पाहायला मिळाला, पण कुठेतरी आता थोड्या टायमामध्ये लाईव्ह पण होणार आहे.
हां,
काय बोलाल पहिल्या शर्यतीविषयी?
नमस्कार MM दादा. <clears throat> शर्यत व्हॉट्सअपला जमली होती एक एक बैल सांगून, सुंदर विरुद्ध कोलीकोपरचा फोरेक्सवर चिक्या आणि मैत्रीपूर्ण शर्यत झाली. शुभम डॉन आणि सुंदर बालाला प्रेक्षणीय लढत झाली, पब्लिक खुश झाली आणि गुलाल झाला.
बरोबर आहे. आणि ज्या वेळेला बॅनर पडला ना, प्रत्येकाला एक आतुरता होती की सुंदर सोबत कोण पळतंय, कारण त्या दिवशी एक सुंदर सुंदर अशी गाडी पळाली आणि आज सुद्धा लोकांना वाटलं होतं की सुंदर सुंदर गाडी पहिल्या शर्यतीसाठी पळणार, पण ती दुसऱ्या शर्यतीसाठी पळाली आणि तिचा पण गुलाल झालेला आहे.
हां हां
आणि स्वतः मी शूट केला आहे खाली राहूनशा गाडी खूप पाठीमागं होती, पण पुढे जाऊन तितकाच अंतर दिला. काय बोलाल?
हा, सुट्टीला म्हणजे चलबिचल होतं थोडा, तर आंबेगावचा सुंदर ना या सुंदरचा <clears throat> मागच्या अड्ड्याला पण गाडी थोडी म्हणजे लेट सुट्टी होते, पण पुढे जेव्हा एकदा बैलांना मेल लागला दोन्ही सुंदरांचा का गाडी जेवढी अंतर दिली असतं तेवढं कव्हर करून तेवढं अंतर बैल देतात डबा.
बरोबर आहे. आणि दोन्ही जे गुलाला घेतले, ड्रायव्हरविषयी माहिती द्या, कारण बघा आज समाजसेवक संतोषशेठ तोडकर, कारण अखंड महाराष्ट्रभर हा नाव गुंजतोय आणि कुठेतरी सातत्याने त्यांचं नाव मुंबईला सुद्धा गुंजायला लागलंय. काय बोलाल?
ड्रायव्हर होते ज्ञानीमामा म्हात्रे, याही पहिली गाडी आमची हाकलली उसडण्याला, तर आमचा शिवदादा म्हात्रे आणि शेटचा आमचा ठरला का ज्ञानीमामाच गाडी हाकलील. आणि <clears throat> आंबाच्या सुंदरवाला अनिल शेठ भाग्यवंत यांना फोन केला, आम्ही सांगितलं का पहिली गाडी ज्ञानीमामा हाकलणार आहे, दुसरी पण आपली सुंदर सुंदरची गाडी ज्ञानीमामाच हाकलणार आहेत. ना ज्ञानीमामा त्या दिवशी गाडी हाकलल्यामुळे ज्ञानीमामाला अंदाज होता गाडीचा का गाडी कशी गाडी पळते म्हणून.
बरोबर आहे. आता खाली तुम्ही बघितली असेल, जी पाठीमागे राहायचं कारण काय आणि पुढं आल्यानंतर ती मोठी झेप घेते आणि तेवढंच निकाल घेते. काय बोलाल?
थोडा शुभम डॉनची आणि याच्या शर्तीच्या वेळी म्हणजे शुभम डॉन थोडा मांडीला मस्ती करतो, म्हणजे असं थोडा मागं सरतो, डुंगान करतो आणि थोडा <clears throat> बसतो बसतो, त्याच्यामुळे थोडा सुट्टी लेट होते एक उडी, मग समोरची गाडी टाकून जाते.
बरोबर. आणि बरोबर
तर ते तेवढं अंतर कव्हर करून पुढं गाडी पास करून गाडी रुटीनला आपलं सरळ लागले तेवढं अंतर डबल कव्हर करून गुलाल देतात.
बरोबर आहे. आता शेटविषयी काय बोलाल? बघा, त्यांनी आपलं नाव टिकवण्यासाठी जी दावणीला काय मोठमोठी नामांकित बैला उतरवली, जसं आता शिवादादा म्हात्रे यांच्या हाताखाली हा सुंदरचं नियोजन होत आहे आणि कुठेतरी त्यांच्या माध्यमातून ना सुंदर आता सलग आता 2 ते 3 गुलालाचा मानकरी झाला. मागचा उसटण्याचं मैदान ती अंधारामध्ये शर्यत झाली, ती लोकांना पाहता नाही आली, पण मला वाटतं आजच्या या दोन्ही शर्यती मुंबईच्या प्रेक्षकांना किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचतील.
बरोबर आहे.
काय बोलाल शिवादादाविषयी काय बोलाल?
शेटनी पहिले सांगितलं होता संध्याकाळ झाली का दोन्ही बैल सोडून आमचे संध्याकाळचे बैल हाकलू नका बोलता, असं शेटनी पहिले सांगितलं होता. तर शिवदादाचा आमचा असा ठरला का सुंदरची गाडी पळाली, घरी आल्यावर आला तर शिवदादा बोलले आपण बोलतो सुंदर आणि शुभम डॉन पळू. तर शुभम डॉनचं नाव सोडला होता, शर्यतीनं काय फोन बिन नाही आला. तर <clears throat> 2-3 गाड्या विचारल्या होत्या शुभम डॉनवर, ते काय नाही जमले गाड्या. तर मग हे कोलीकोपरवाल्यांचं नाव होता, सुंदरवर विचारला तर ते सुंदरवर तयार झाले शर्यत करायला. मग प्रेक्षणीय लढत झाली मैत्रीपूर्ण.
बरोबर. आणि कौतुक त्या दोन्ही गाड्यांचं सुद्धा व्हायला पाहिजे, जे आधी लढतीमध्ये तुमच्या सोबत पळाली आणि त्याच्यानंतर आता जी लढतीमध्ये पळाली तिचं पण काय बोलाल?
चिक्या पण चांगला पब्लिकचा दोन्ही खांदी पालणारा बैल आहे आणि भालगावचा सुलतान हा पण एक नामांकित एक बैल आहे, एक नंबरचाच बैल आहे. ते चांगली बैल आहेत ते, मग त्यांचा मालक पण चांगले आहे.
बरोबर आहे.
मैत्रीपूर्ण लढत झाली. आणि आता जी शर्यत झाली दुसरी सुंदर सुंदरची, ते आमचे खांद्याचे <clears throat> अमोलदादा यांचा घरचा साथ होता, त्यांची आम्ही <clears throat> तिथं विचारून शर्यत मैत्रीपूर्ण झालेली. ते पण गाडा मला नामांकित, त्यांची घरची गाडी पण टॉपलाच पळते.
बरोबर आहे. आता नियोजन बघा, महाराज नाही इथं तरी पण इथं आल्यानंतर नियोजन कसं काय, कारण साईचं नियोजन तिकडे महाराज नाशिकला करतात आणि सुंदरचं नियोजन इकडे तुम्ही करतात, काय बोलाल?
आता शेटनी आमच्या विश्वास ठेवून एवढं मोठं बैल नियोजन करण्यासाठी दिलं, ही आमच्यासाठी मोठी बातमी आहे. शिवदादावर, आदीवर आणि सर्व पोरांचा विश्वास ठेवून एवढा त्यांचा लाडका सुंदर जे आम्हाला नियोजन करायचं त्याबद्दल संतोष शेटच्या मनापासून आभारी आहेत. आम्ही सर्व टीम त्यांच्या मनापासून आभारी आहे.
बरोबर आहे. आता कौतुक व्हायला पाहिजे, पहिल्या शर्यतीसोबत पळाला शुभम डॉन, काय बोलाल शुभम डॉन विषय?
शुभम डॉन विषय बोलायला शिवादा बोल.
हा बोला, तुम्हीच बोला.
शुभम डॉन बद्दल बोला म्हणजे आता <coughs> एक गाडी झालती आमची घरची गाडी पळवली होती राणाना शुभम डॉन, तर गाडी मार म्हणजे पडली होती थोडक्यात पेंडिंगला होती. तर शिवादा बोलला का बोलता शुभम डॉनची एक शर्यत करू सुंदरमध्ये, तर आम्ही निर्णय घेतला. शेट पण बोलले पलवा बोलता ना. शुभम डॉन <coughs> आम्ही पैरे पण विचारत होतो त्याला, 2-3 पैरे विचारले होते, पण पाहिजे तसा पैरा काय ना झाला. मग सुंदरना शुभम डॉनची गाडी पळवली. शुभम डॉन दोन्ही रस्त्याने पब्लिकला बोलतो.
बरोबर आहे. मला आठवतंय 26 जानेवारीचा जो मैदान झाला होता देसाईला, सैराट आणि शुभम डॉन, आणि त्या साईडला मला वाटतं पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि नेतेवलीकरांचा लक्ष, ही खूप मोठी लढत झाली होती आणि त्याच्यामध्ये विजय शुभम डोननी आणि सैराटने मिळवला होता.
100 कॉकटेल
ती पण खाली गाडी खूप पाठीमागे राहिली होती आणि पुढे येऊन तिने निकाल घेतला होता. तिथून मला वाटतं शुभम डोनची चर्चा आहे, काय बोलाल?
शिवादादांनी आणला होता शुभम डॉन. सैराट <coughs> पहिले गाडी पळवली छोटा सैराट आणि शुभम डॉन खिडकाळी गुलाल झाला. आम्ही सैराटची मोठ्या सैराटची आणि शुभम डॉनची गाडी पळवली होती, पण 26 जानेवारीला प्रेक्षकांसाठी शिवादा बोलला आपण घरचीच गाडी पळवू म्हणतं शुभम डॉन आणि सैराट. तर गाडी जमवली ती नेतुलीच्या लक्षासोबत आणि गाडी 1-1.5 झकडा मागं होती, गाडी तेवढी कव्हर करून गुलाल घेतला पाहिजे.
बरोबर. आता आपण थोडक्यात शुभम डोनला पण दाखवूया, कारण आज जी महत्त्वपूर्ण लढत होती ना बॅनरवर, कुठेतरी लोकांना एक चर्चा होती की कोण पळेल सोबत.
हां, चर्चा होती का बैल सुंदरला एक नंबरचा असेल म्हणून कुठला टॉपचा बैल असेल त्याच्याविषयी चर्चा चालू होती.
बरोबर. चला आपण शुभम डोनकडे जाऊया.
त्याबद्दल
तुम्ही बघू शकता आज पहिल्या लढतीमध्ये संतोष तोडकर यांच्या सुंदर सोबत पळाला शुभम डोन. शिवादादा म्हात्रे आज एक प्रसिद्ध गायक आहेत. कुठेतरी बघा या क्षेत्रामध्ये आल्यानंतर त्यांचा तोच नाव सातत्याने टिकून ठेवतात आणि कुठेतरी दावणीला खूप मोठी मोठी बैला, शुभम डोन पण खूप चांगला पळतोय. आज कसा काय भाऊ निर्णय घेतला की सुंदर सोबत पहिल्या लढतीला शुभम डोन टाकावा, कारण शुभम पण पळतोय पण त्याची चर्चा नव्हती एवढी.
कायला पलतं हे पब्लिकला माहिती नव्हता, पण शिवादादा आणि त्यांचे जे भाऊ आहे ते मच्छिंद्र दादा, नवनाथ दादा, आमचा कॉन्फिडन्स होता शुभम का शुभम त्या रेंजला सुंदरच्या गाला पलल म्हणून. तर काही पायऱ्या विचारले होते, त्याही पायऱ्याला नाकारला, नाही तो त्या रेंजचा ना असं वगैरे बोललं. तर शिवादा मला ठीक आहे बोलले तर बोलू दे बोलतं, पण आपण बोलतो प्रेक्षकांसाठी पलतं म्हणून दाखवण्यासाठी सुंदर आणि शुभम डॉनची गाडी पलू बोलतात. तर आम्ही निर्णय ठरवला आणि दादा वगैरे सगळे बोलले ना, मग पलवाचा डिसिजन घेतला आम्ही.
बरोबर. आता कसं काय म्हणजे नाकार कसं काय झालंय का तुमचा बैल पळतोय का नाही पळतोय, म्हणजे काय बोलणं झालं नक्की?
गपरा आता त्या दिवशी गाडी पडली घरची गाडी, त्याच्यामुळे त्यांना वाटलं असं का जमून शर्तीन बरकी गाडी पडली, 2 नंबरच्या गाडी पडली बरकी म्हणून त्याच्यामुळे बोलले असतील.
बरोबर बरोबर
ज्याचा त्याचा मालकाचा प्रश्न आहे. आता आम्ही नियोजन करा, आम्ही एक सांगताना फक्त सांगितलं असा, पण आम्हाला कॉन्फिडन्स होता का शुभम डॉन त्या रेंजला 100% पळेल.
बरोबर. आता बरोबर. आता ज्या प्रकारे शुभम डोनची आज जी गाडी झालेली आहे, मला वाटतं मुंबईमधली सर्वात मोठीच गाडी होती चिके आणि सुलतान, ती पण मागच्या उसट खिडकाळीच्या मैदानाला मी बघितली, खूप मोठी त्यांची पण एक लढत झाली होती, त्याच्यामध्ये विजय मिळवलेला होता त्यांनी.
बरोबर, चांगलं 100%.
आणि जसं आता जसं तुम्हाला ज्यांनी नाकारले आहेत की शुभमला पैरे देण्यासाठी, मग आता तुम्हाला पण फोन खूप सारे येतील, मग काय बोलाल तुम्ही?
आमचं शिवादादाचं कसं असतं, एकदा गाडी पळालेली असली का गाडी फोडत नाही, गुलाला असली तर. आता त्याला पायऱ्याला भरपूर जणांचा फोन येतो, पण जसं शुभमचं रेंजचा पायरा असेल त्या पायऱ्याला शिवादा नाही ना बोलत. आता आम्ही श्यामामध्ये पळवला तसाच बैल गुलाल गेला, अजून ओममध्ये 2 वेळा पळवला, दोन्ही शर्तींचा गुलाल गेला, घरच्या बैलांना पळवला, घरच्या बैलांना पण गुलाल गेला, आणि आता सुंदरमध्ये पळवला, सुंदरमध्ये पण गुलाल गेला.
बरोबर. एक नाव कायम आम्हाला मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दिसतं, श्री चिंतामणी प्रसन्न संतोष तोडकर. बघा सातत्याने भले पडद्याच्या पाठीमागे राहतात पण कुठेतरी नियोजन खूप मोठा. मैदानामध्ये जे आपण जातील ना, प्रत्येक बैलाला बघतात कुठला बैल पळतोय, हा बैल दावणीला माझ्या कसा येईल, तो कसा विकत घेता येईल, कायम असं नियोजन चालू असतं त्यांचं आणि कुठेतरी मोठेच खरेदी होतात. काय बोलाल?
शेटचा संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये नाव आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातले शेटचे कॉन्टॅक्टमध्ये आहेत. सातारा, कराड, <clears throat> Sangli, Sambhajinagar, Shirdi, <clears throat> Nashik संपूर्ण भागातले शेटचे कॉन्टॅक्टमध्ये आहेत. ते शेटला सातत्याने सांगत असतात, शेट हा आज इथं हा बैल पाला, मग शेटचं लक्ष असतं त्या बैलाकडे का हा बैल, मग पुढच्या मैदानात शेट लक्ष देऊन असतं पालाला वगैरे गेले का, मग त्याचे व्हिडिओज वगैरे बघून शेट स्वतः पार्क करून बैल घेतात.
बरोबर
मग
बरोबर. आता साई सुंदर पळतोय, त्यानंतर छोटा साई पळतोय, पण त्यांचे जे चाहते आहेत ना बैलांचे, म्हणजे जे नंदींचे, त्यांना एक ओढ लागलेली आहे की जे समोर गाडा मालक कधी येतात. काय बोलाल, संतोष शेठ तोडकर कधी समोर येतात?
शेटचं बोलणं झालेलं आहे, शेट रविवारी 100% येणार आहेत बोललेले आहेत खिडकाळीच्या मैदानात.
चला, आजचा हा दोन महत्त्वपूर्ण गुलालाचा मानकरी झालेला सुंदर आणि त्याच्यासोबत पहिल्या शर्यतीला पळाला शुभम डोन आणि दुसऱ्या सोबतीला पळाला आंबेगावचा सुंदर. चारही नंदीना तिन्ही नंदीना खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद दादा, तुम्ही टाईम काढून आमची मुलाखत घेतली.